नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर प्रेग्नन्सी रिलेटेड आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. त्याचबरोबर parentingtips_marathi या नावाने आपला इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, ज्यावर मी छान छान व्हिडिओज, पोस्ट शेअर करत असते, रेसिपीज शेअर करत असते. त्यासोबतच मी होममेड सिरियल्स बनवते, पॅनकेक बनवते. जर तुमच्यापैकी कुणाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला DM करू शकता किंवा मी स्क्रीनवर जो नंबर शेअर केला आहे त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप देखील करू शकता. आजचा व्हिडिओ हा गरोदरपणात हिमोग्लोबिन कसं वाढवायचं यावर असणार आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये जर हिमोग्लोबिन कमी असेल तर खूप सारे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन तुमचं व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. प्रेग्नन्सीमध्ये असं आपण काय खाल्लं पाहिजे जेणेकरून हिमोग्लोबिनची लेवल जी आहे ही वाढली जाईल, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल आणि व्हिडिओचा त्यांनाही फायदा होईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण हिमोग्लोबिन म्हणजे काय, त्याचं काम काय असतं ते आपण पाहूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हिमोग्लोबिनची लेवल आपल्या शरीरात योग्य असणं का गरजेचं आहे. हिमोग्लोबिन म्हणजे काय, तर हिमोग्लोबिन एक प्रोटीन आहे जे लाल रक्तपेशींमध्ये आढळतं आणि हिमोग्लोबिनमध्ये जे आयर्न असतं त्यामुळे शरीरातील रक्ताचा रंग हा लाल असतो. तर हिमोग्लोबिनचं काम काय असतं, तर आपण जे ऑक्सिजन घेतो ते लंग्सकडून शरीरातील इतर बाकीच्या पार्टना ते पोचवणं. त्यामुळेच प्रेग्नन्सीमध्ये गर्भातील बाळाला ते ऑक्सिजन पुरवण्याचं काम हिमोग्लोबिन करतं. आता प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिनची लेवल किती असली पाहिजे, तर हिमोग्लोबिनची लेवल ही कमीत कमी 11 ग्रॅम असली पाहिजे. आणि जर तुमची हिमोग्लोबिनची लेवल ही 10 ग्रॅम असेल तरीसुद्धा ती कमी आहे असं मानलं जातं. प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन का कमी होतं, त्यामागची काय कारणं असतील ते आपण पुढे पाहूया. सगळ्यात पहिलं म्हणजे जर प्रेग्नन्सीमध्ये रक्ताची पातळी जर वाढली असेल तर त्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिन कमी होतं. दुसरं कारण म्हणजे जर पाईल्सचा त्रास असेल किंवा लॅट्रिनमधून ब्लिडिंग होत असेल तर त्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिन कमी होतं. तिसरं कारण आहे तुमच्या शरीरातील जर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी कमी झालं असेल किंवा तुम्ही जर प्रॉपर न्यूट्रिशन घेत नसाल तरीसुद्धा हिमोग्लोबिनची लेवल ही कमी होते. त्यानंतर चौथं कारण आहे की काही कारणास्तव तुमच्या शरीरातून खूप ब्लड लॉस झाला आहे किंवा प्रेग्नन्सी दरम्यानसुद्धा ब्लिडिंग होत आहे, त्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिनची पातळी कमी होते. आता ही सगळी झाली हिमोग्लोबिनची लेवल कमी होण्याची कारण. प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा हिमोग्लोबिन कमी होतं त्यावेळेला बरेचदा चक्कर येणं, खूप जास्त थकवा येणं, हातापायाला चेहऱ्याला सूज येणं, चेहऱ्याचा रंग बदलणं ह्यासारखे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये जर खूप जास्त ब्लिडिंग होत असेल, ब्लड लॉस होत असेल तर त्यामुळे आईला आणि बाळाला दोघांनाही त्रास होऊ शकतो. ज्यावेळी प्रेग्नन्सीमध्ये अतिरक्तस्राव होतो त्यावेळी त्याचा परिणाम आईवर आणि बाळावर दोघांवरही होतो. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन कमी होऊ न देणं याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आता प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन वाढवायचं म्हणजे नक्की काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे ते मी सांगते. प्रेग्नन्सीमध्ये कॅलरीची रिक्वायरमेंट ही वाढते, त्यासोबतच हिमोग्लोबिनसुद्धा चांगलं असणं खूप गरजेचं आहे. कारण बाळापर्यंत जर चांगलं ऑक्सिजन पोचत असेल तर बाळ हे हेल्दी होतं. हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे ऑक्सिजन ॲब्झॉर्ब करून घेण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन B12 हे योग्य प्रमाणात असणं खूप गरजेचं आहे. व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन B12 जर तुमच्या शरीरात योग्य प्रमाणात ठेवायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे आणि काय खाल्लं पाहिजे, तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, जे की हिमोग्लोबिन बनवण्याचं काम करतं. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त आयर्नयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत. तुम्ही हिरव्या पालेभाज्यांमध्ये तुम्ही पालक, मेथी, पुदिना, कोथिंबीर, मटार, ब्रोकोली ह्या तुम्ही भाज्या खाल्ल्या पाहिजेत. दुसरं म्हणजे तुम्ही भरपूर फळं खाल्ली पाहिजेत. फळांमध्ये तुम्ही केळी खाल्ली पाहिजे, त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी असतं. त्याचबरोबर तुम्ही जास्तीत जास्त सायट्रिक फूड खाल्ली पाहिजे, जसं की संत्र, मोसंबी, लिंबू हे तुम्ही रोज एक तरी फळ खाल्लं पाहिजे. तुम्ही रोज एक डाळिंब खाल्लं पाहिजे, त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयर्न असतं, जे की तुमची हिमोग्लोबिन लेवल मेंटेन ठेवण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्ही सफरचंद, पेरू, द्राक्ष हे फळंसुद्धा खाऊ शकता, त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयर्न आहे. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंड, मासे, चिकन खाऊ शकता. त्यामध्ये vitamin B12, vitamin A, vitamin B भरपूर आहे, त्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिनची लेवल मेंटेन राहण्यास मदत होते. तिसरं म्हणजे तुम्ही ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. ड्रायफ्रूटमध्ये खजूर आणि अंजीर हे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी उत्तम दोन ड्रायफ्रूट्स आहेत. रोज तुम्ही 2 खजूर आणि भिजवलेले 2 अंजीर खाऊ शकता, त्यामुळे हिमोग्लोबिनची लेवल ही वाढते. इतकंच नाही तर तुम्ही शेंगदाणे आणि गुळाचा लाडू बनवून तो सुद्धा तुम्ही रोज एक खाऊ शकता, त्यामुळे सुद्धा तुमचं हिमोग्लोबिन वाढतं. त्याबरोबर जे बाकीचे ड्रायफ्रूट आहेत, काजू, बदाम, अक्रोड हे सुद्धा तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी खाऊ शकता, त्यामुळे सुद्धा हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते आणि स्मरणशक्ती वाढते आणि तुमची प्रेग्नन्सीसुद्धा सुदृढ आणि निरोगी जाते. प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या शरीरामध्ये फॉलिक ॲसिड असणं खूप गरजेचं आहे. तर फॉलिक ॲसिड म्हणजे काय, तर व्हिटॅमिन बीचाच एक प्रकार आहे. व्हिटॅमिन बी काय काम करतं, तर तुमच्या शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं. त्यासोबतच गर्भातील बाळाला न्यूरल ट्यूब डिफेक्ट या समस्यापासून वाचवण्याचं काम हे फॉलिक ॲसिड करतं. त्यामुळे तुमच्या शरीरात फॉलिक ॲसिडचं प्रमाण हे योग्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये जास्तीत जास्त फॉलिक ॲसिडयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजेत, जसं की केळी, कॉर्न, पालक, स्प्राउट्स, भेंडी, फरसबी यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात फॉलिक ॲसिड आहे. या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा ह्या खाल्ल्याच पाहिजेत, ज्यामुळे तुमच्या शरीरातील व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण हे मेंटेन ठेवलं जाईल. त्यासोबतच डॉक्टरांनी दिलेल्या ज्या गोळ्या आहेत आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या, त्यासुद्धा तुम्ही वेळेवर घेतल्या पाहिजेत. गोळ्यांमुळे सुद्धा हिमोग्लोबिन मेंटेन राहतं, त्यामुळे तुम्ही त्या सगळ्या गोळ्या वेळेत घेत जा. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.